Vanchit Bahujan Aghadi इचलकरंजी कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं आयोजित आजच्या या राजकीय न्याय हक्क निर्धार सभेचे प्रमुख मार्गदर्शक, आपल्या सर्वांचा आधारस्तंभ, सर्व वंचितांचं कवच कुंडल श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राच्या अध्यक्षा आपल्या नेत्या आदरणीय रेखाताई ठाकूर, या मंचावर उपस्थित पक्षाचे, राज्याचे, जिल्ह्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि या इचलकरंजी शहरामध्ये आज ऐतिहासिक सभेला लाखोच्या संख्येनं उपस्थित आपल्या सगळ्यांच्या आजच्या या कार्याला मी सलाम करतो. बांधवांनो, आपल्या सर्वांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. या देशामध्ये एका मोठ्या राजकीय युद्धाला सुरुवात झालेली आहे आणि या युद्धामध्ये एका बाजूला प्रधानमंत्री आहेत, एका बाजूला गृहमंत्री आहेत, सर्व नेते अभिनेते, टाटा, बाटा, गोयंका, मित्तल, सहारा, रिलायन्स, गोदरेज, बजाज, सगळ्या उद्योगपत्यांची फौज एका बाजूला आहे. इथले साखर सम्राट, शिक्षण सम्राट, इथले संस्था चालकांची फौज एका बाजूला आहे. सगळ्या देशातले दिग्गज नेते, जात दांडगे, धन दांडगे एका बाजूला आहेत आणि या सगळ्यांच्या विरोधामध्ये निधड्या छातीनं तुमच्या आमच्यासाठी मैदानात एक नेता उभा आहे. अरे सगळ्या देशातला या व्यवस्थेची ताकद एका बाजूला आहे आणि तुमच्या आमच्यासाठी मैदानात बाळासाहेब आंबेडकर आहेत. आज ते बाळासाहेब आंबेडकरांना एकटं पाडण्याचं षडयंत्र सुरू आहे. बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण आणि त्यांना सातत्यानं कमजोर करणारी यंत्रणा या देशामध्ये काम करत आहे. मी इथं उपस्थित सर्व बांधवांना एवढीच विनंती करणार आहे, ही छत्रपती शाहू महाराजांचा जिल्हा आहे, हा आरक्षणाचा जिल्हा आहे. मला शाहू महाराजांचा एका बाबतीत सातत्यानं अभिमान वाटत आलेला आहे. मी महाराष्ट्रातल्या त्या तमाम लोकांना जे शिवाजी महाराज, शाहू महाराजांना आदर्श मानतात, मी त्यांना एवढीच विनंती करणार आहे की शाहू महाराजांकडून आपण बऱ्याच गोष्टी शिकतो, पण एक गोष्ट शिकणं अत्यंत महत्वाचं आहे की एका प्रामाणिक आणि कर्तृत्ववान बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी शाहू महाराज जसे भक्कम उभे झाले, तसं आज महाराष्ट्राच्या राजकारणातले, कायद्यातले, राजकारणातले अभ्यासू आणि तत्वप्रिय नेते त्या बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी तुम्ही उभे होणार आहेत की नाही? शाहू महाराजांकडून आदर्श घ्यायचा. अरे शाहू महाराज भक्कमपणे बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभं राहिले. नुसतं उभं राहिले नाही, शाहू महाराजांनी घोषित पण केलं की येणारा देशाचा नेता बाबासाहेब आंबेडकर असेल. हे आहेत छत्रपती शाहू महाराज. मी आज त्या तमाम लोकांनाही विनंती करेल की त्या शाहू महाराजांच्या या विचाराचा आदर्श घेण्याची वेळ आलेली आहे. भाषण होतील, घोषणा होतील, आगे बढो म्हणणं होईल, पण खऱ्या अर्थानं राजकारणाच्या या युद्धामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी आज भक्कमपणे उभं राहण्याची आवश्यकता आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करणार की आपण सर्वजण जे आज महाराष्ट्राचं राजकारण पाहत आहोत हे अत्यंत गढूळ आणि विचित्र झालेलं राजकारण आहे. या राजकारणाला मी एकाच शब्दात बोलायचं म्हटलं तर अजीब मोड़ पर पहुंचे हैं सियासत के कदम, जख्मों को देने वाले अब दवा बांट रहे हैं. अजीब मोड़ पर पहुंचे हैं सियासत के कदम, जख्मों को देने वाले अब दवा बांट रहे हैं. पहले तो मेरा घर किया तबाह यारो, अब दोस्ती में आके गला काट रहे हैं. त्यामुळे हे जे माणसं आहेत हे केसानं गळा कापणाऱ्या राजकारण्यांपासून सुद्धा जर आपल्याला कोणी सुरक्षित राजकारण आणि आपल्या बहुजनांचं भविष्य देऊ शकतं तर ते आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत. म्हणून आपल्या सर्वांना आजच्या या राजकीय अत्यंत विचित्र राजकीय परिस्थिती आहे, म्हणजे सुप्रीम कोर्ट निर्णय देतं तर दोन्ही गट पेढे वाटतात. महाराष्ट्रात युद्ध चालू आहे की कोण पात्र आणि कोण अपात्र, तर दोन्ही पक्ष पात्र, हाही गट पात्र, तोही गट पात्र, मग अपात्र कोण आहे? तर महाराष्ट्रातली आपल्यासारखी जनता अपात्र झालेली आहे. या अशा विशिष्ट आणि विचित्र राजकारणामध्ये आज बाळासाहेब आंबेडकर एकदम स्पष्ट भूमिका घेऊन, बाळासाहेब आंबेडकर कधीही गोलमोल भूमिका घेत नाहीत हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. म्हणून त्यांनी आमच्या महाविकास आघाडीच्याही नेत्यांना स्पष्ट सांगितलं आहे की अरे बाबा, निवडणूक होईल, माणसं जिंकतील, माणसं हारतील, पण निवडून आल्याच्या नंतर मी भाजप सोबत जाणार नाही असं लिहून द्या. तर महाराष्ट्रातले सगळे राजकीय पक्ष घाबरले आहेत. ही भक्कमपणे पूर्ण देशाला वचन देणारी की कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला एक सुद्धा जागा नाही भेटली पाहिजे अशी महाराष्ट्रात भक्कम राजकीय भूमिका घेणारे नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत. मी तुम्हा सर्वांना शेवटची विनंती करून थांबतोय बांधवांनो, आमचे सगळे सहकारी सातत्यानं आपल्याला विनंती करतात, अरे आपल्या सगळ्यांच्या बँकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षामुळं आपल्या अनेकांच्या बँकांमध्ये बराच निधी आहे, आपल्याकडे पैसा आहे. मला माहिती आहे आपण प्रस्थापितांच्या तुलनेमध्ये गरीब आहोत, पण स्वतः बाबासाहेब आंबेडकरांचं मुंबईतल्या ग्रीनलेज बँकेमध्ये खातं होतं, स्वतः बाबासाहेब आंबेडकरांचं SBI बँकेमध्ये खातं होतं. 6 डिसेंबर 1956चा बाबासाहेबांचा जेव्हा आम्ही बँक बॅलन्स पाहतो, आपल्या सगळ्यांना याची शरम वाटली पाहिजे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या माझ्या उद्धारासाठी आपलं पूर्ण कुटुंब, पूर्ण आयुष्य ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी कुर्बान केलं, अरे त्यांच्या बँकेच्या खात्यात शेवटच्या दिवसात किती रुपये होते? आज इथं बसलेल्या तमाम लोकांना माझी विनंती आहे की आता फक्त जिंदाबाद मुर्दाबाद करून चालणार नाही. आपण सर्वजण आपल्या खुर्चीच्या पाठीमागं QR code लागलेला आहे, कृपा करून सर्वांनी त्या QR कोडला स्कॅन करून बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीला आपण ताकद देऊया. मी एवढंच सांगेल की सूखे हुए पेड़ों से फल लेकर बताएंगे, बंजर जमीन में भी फसल लेकर बताएंगे. सपना है भीम बच्चों का यारो, इस देश की हुकूमत आज नहीं तो कल लेकर बताएंगे. या देशामध्ये आपण निर्माण करूया वंचितांचं राज्य. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.
यानंतर आदरणीय.